मी गेल्या 8 दिवसापासून Dhule जेल रोड इथं आमरण उपोषणाला बसलेली आहे. परंतु Dhule जे जिल्हा प्रशासन, Dhule जात पडताळणी ऑफिस आणि Dhule प्रांताधिकारी एकही इथं भेट द्यायला अजूनपर्यंत आलं नाही आणि माझ्या उपोषण सोडण्यासंदर्भात यांची कोणतीही मानसिकता दिसत नाही. मला या गेंड्याचं प्रशासन तर आहेच, पण गेंड्याचं शिंदे, फडणवीस, पवार सरकार देखील गेंड्याच्या कातडी पांघरलेलं सरकार आहे. आज इथं एक महिला, महाराष्ट्रातून एक आदिवासी महिला इथं उपोषणाला बसलेली आहे, मरायला टेकलेली आहे. परंतु कोणत्याही पक्षाचा प्रतिनिधी असो किंवा सरकारी अधिकारी असो किंवा कोणीही माझे उपोषण सोडण्यासाठी इथं प्रयत्न करायला यांना पडलेले नाही, यांना कोळ्यांच्या मताची पडलेले नाही. माझं पण आदिवासी, सर्व महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळे बांधवांना माझं आवाहन आहे, हे सरकार आपलं कोणतंही काम तयार करायला तयार नाही. तिथं जरांगे पाटलांना पूर्ण मंत्रिमंडळ जाऊन बसायचं. 4-5 दिवस उपोषणाला झाले तरी आज इथं 8 दिवस मी मरायला टेकली, इथं कोणीही बसायला तयार नाही. कोणी साधा गिरीश महाजन पालकमंत्री असून इथं ढुकायला तयार नाही. एक महिला इथं बसलेली, एक महिलाला मागण्या ज्या काही आम्ही आला हाऊस नाही आमरण उपोषण करून इथं मरायला बसायचं. आमचा जो समाज आहे मागासलेला आहे, गरीब आहे, आदिवासी कोळ्यांचा किती छळ करणार तुम्ही? सरकारला एकच सांगणं आहे, तुम्हाला सुलभपणे दाखले मागतोय आम्ही, कोणतं आरक्षण नवीन मागत नाही. फक्त एसटीमध्ये आम्ही असताना आम्हाला एसटीचे दाखले पाहिजे. जळगावला दाखले सुरू झालेले आहेत आणि धुळ्याला तुम्हाला दाखले देता येत नाही का बरं? Dhule काय पाकिस्तानात आहे का? तुम्हाला वाटायला पाहिजे थोडंसं की आमच्या आदिवासी कोळ्यांचा तुम्ही किती छळ करणार. 2011च्या जनगणनेत Dhule जिल्ह्यात 60,000 संख्या असताना तेवढ्या 60,000 लोकांना काय 2-4 हजार लोकांना फक्त इथं प्रमाणपत्र आहे Dhule जिल्ह्यात आणि 101 लोकांना व्हॅलिडिटी आहे. सगळे सोयऱ्यांचा नियम तुम्ही जरांगे पाटलांना लावता आणि आदिवासी कोळी जमातीला तुम्ही सगळे सोयऱ्यांचा नियम लावत नाही. हां, बापाकडे प्रमाणपत्र असेल तर पोराला तुम्ही कोर्टात पाठवून व्हॅलिडिटी मिळवायला लावता. हे तुमच्या सरकारचं हे नियंत्रण आहे अधिकाऱ्यांवर. आणि तुमच्या जात पडताळणीचे अधिकारी, प्रांताधिकारी किती भ्रष्टाचार करून राहिले लाखो करोडांचा, तुम्हाला माहित नाही का? प्रमाणपत्र देण्यासाठी लाखो करोडो रुपये मागणी केली जाते आमच्याकडे. शासनाला एकच इशारा आहे, जर माझ्या जीवाला बरं वाईट काही झालं तर उभ्या महाराष्ट्रातला 80 लाख जो आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार, महादेव कोळी समाज आहे तो पूर्ण मतदानावर बहिष्कार टाकेल आणि तुमचा निषेध करेल आणि तुम्हाला आम्ही नाही जिंकू शकत पण तुम्हाला नक्की खुर्चीवरून खाली पाडू शकतो.